मित्रांनो, चार वाजून पन्नास मिनटं झालेले आहेत. सायंकाळचा टाईम होत आलेला आहे आणि मी आलतो तुरीची पाहणी करायला. ही वर्ण येणार रोड, हे असा पट्टा पद्धत तूर आहे आणि बघायला आलतो काय विषय काय नाही. हो का, चांगल्या तिकडं तुरीले बा बारीक होत्या, पण खत टाकल्यापासून चांगल्या प्रमाणात वाढ झाली मस्तपैकी. म्हणलं आज जरा रानात फेरफटकाच मारावं, पाहणीच करावं. आज मला वाटते पाच सहा दिवस झालं काय रानाकडं आलो नव्हतो. म्हणलं चला चेक कर टाकावं. हो का, ज्वारी पण उगवली मस्तपैकी दिसते का तुम्हाला? तो खाली बी आली मस्तपैकी ज्वारी. पाणी होतं, आता पाणी पण आटून गेले बऱ्याच प्रमाणात रानात. आणि मोटर चालू केली तेव्हा ते पाईप दिसतोय का काँग्रेसात? मोटर चालू करून दिली वड्याला पाणी सोडून. खाली ज्वारी तिकडल्या साईडला दिसन तुम्हाला, तिकडल्या साईडला जाऊन धावतो. मी बरा दिसतोय का लय? म्हणजे मी काय लय असं टाकाटक होऊन व्हिडिओ काढत नाही. आपण शेतकरी, त्यामुळे लय नाही. थांबा एकच मिनटा, चालू ठेवतो कॅमेरा, थोडा पुसतो. आता कसं वाटतंय? मस्त वाटतंय का नाही? थोडा पुसलं, थोडी घाण होती. म्हणलं आपल्या मित्रांना दिसाय अडचण येऊ नाही. अशी हो का, अशी तूर झाली आपली खाल्ल्या साईडला. तर वर जरा थोडं नॉर्मल खडकाळ वावर आहे, त्यामुळे तिथं काय लय अशी वाढली नाही. अजून फुलं नाहीत, काय नाहीत अजून, नव्हती फुटती अशी नव्हती अशी अजून. हाला हाला फनगाड्या बी भरपूर आहेत कडन नव्हती. भरपूर माल लागण अशी अपेक्षा आहे, कारण की अपेक्षा ह्याच्यावरच आहे. बाकीचं अजून धानं जमीनच रांगतात, ज्वारी कांदं. आणि पाऊस काय करते काय सांगता येत नाही. बाबा हेकाल्या साईडला आबाळ उतरले आणि झाले थोडं. आज काल काय, काल नव्हतं काय, काल कोरडं वातावरण होतं. मोटर कशामुळे चालू केली? इकडं खाली साईडला पाणी वरनं हिरीचं निघतंय ना, त्यामुळे चालू केली. तुम्हाला कांद्याची खाली जाऊन कोपऱ्यावर जाऊन असं धावतो कसं झालं आपलं कांदं काय, त्यात काय वांदा नाही. परत महागारी येतो. कशामुळे माघारी यायचं? मला रील काढायची म्हणून माघारी यायचं. आपल्या इथनं ज्वारी बसती दिसते बाबा, तुम्हाला दिसते का? तो काकरेची काकरे दिसते का? इथं पाणी आहे का हिरीचं पाणी? ह्याच्यात ज्वारी आहे, पण काय होत आहे, थोडा पाण्याचा निचरा झाल्यामुळं ना झाला तर मग अजून खुलून दिसती, बाकीचं नाही काय. तुम्हाला लांबनं दिसत नाही, तुम्हाला कोपऱ्यावर जाऊन मी खाली जाऊन धावतो. धावण्यात काय वांदा नाही. सगळं का असं झालंय आपलं. कसं आहे आणि आले आटत आटत पाणी बी, विषय नाही. ते एवढं तेवढं इतकं पाऊस व्हायचं म्हणलं एवढं तेवढं राहणारच, त्यात काय वांदच नाही. हो हो का, हे आपलं कांदा आहेत. हो का, हे असं दिसलं का? खाल्ल्या साईडला बी पाणी आटून गेलंय, काय अडचण नाही. मस्त आहेत कांदे, काय अडचण नाही. आणि इकडं जवारी धावतो, खाली पाय राहते ते कांद्याच्या वरात चिकुले, त्यामुळे मी काय खाली जात नाही. तुम्हाला ज्वारी धावतो, ज्वारीत कोरडंच आहे, ज्वारीत काय ओलं नाही झालेलं आहे. हो का, दिसली की ज्वारी? हो का, दिसले ना काकरी साकरी दिसते ना तुम्हाला? काय पाहिजेत अजून? हो का, अशी ज्वारी उगवली. हो का, हे असंच पाणी, हो का, हिरीचं पाणी येतं ही, त्यामुळे मोटर चालू केली, बाकीचं नाही काय. म्हणलं चला घरी बी कर्मा नाही हा ना, म्हणलं फेरफटका एक मस्त पैकी काय सगळंच. भाका आपलं कांद्याचं रान हिरवाळलंय आता मस्त पैकी बघा तेव्हा हिरवाळलंय, हिरवगार झालंय आता. पावसाने जर काय होतंय माहिती आहे का मित्रांनो, कांद्याला नाही काय होत, पण पिळकुट्याचा प्रादुर्भाव वाढतो पाऊस जेवढा होईल तेवढा, असा विषय, बाकीचा काय सुद्धा विषय नाही. आऊ इकडल्या साईडला काय नाही, फट पटांग नाही, मागच्या साईडला बी काही एवढं असं नाही. त्या साईडला दिसते थोडं डबडब करते आबा, पण काय आज येईन म्हणून काय गॅरंटी नाही, पण उद्या परवा तेरवा हाय जरा गॅरंटी पावसाची. पण निवळण देवाच्या कृपेने वातावरण दोन तीन दिवस आहे, परत नाही. अहो इथलं बा कसं खटाखट झालंय तुरीतलं आपले. सगळ्याला मुहूर्त लाग सगळ्याला मुहूर्त लागतोय, तुरीला काय मुहूर्त लागा नाही. आता म्हणलं आज वापसून द्यावा, उद्या हा ना, आता उद्या पाऊस येतोय काय करतोय, पण उद्या नाही पाऊस आला तर मग ऑलरेडी मी इथं आहेच ट्रॅक्टर काकरी घेऊन झापूक झुपूक मध्ये नात करते काही मधीच, त्यात काय वांदच नाही मित्रांनो. असं झालंय शेतीतलं नियोजन. डांगळांग नाचळांग पावसाने डांगळांग माचळांग झालंय शेतीत सगळं. आणि शासन मदत करतंय ना किती मस्तपैकी, त्याला काय जोडे मारो जोड्या जोड्याने हाणाजुगच मदत करतंय. काय त्यांचं दौरण, काय त्यांच्या मदतीन, आरा रा रा.
बेकार अवस्था आहे. कोणा विश्वास ठेवू नका मित्रांनो. शासनावर, गव्हर्मेंट ही पॉलिटिकलवाली न ही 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 असली नेते लोक. अरा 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 अरा, सत्यानाश सत्यानाश झाला म्हणाय सगळा. आव हाय बरं, असं आहे मित्रांनो विषय. आणि मी आलो महागारी, तुम्हाला लावला विषय थोडाफार सगळा. म्हणलं आज घरातला, घरचा नाही, रानातला विषय दावायचा. रानात आलो मग सोपा आहे काय विषय? विषय टॉपचा, टॉप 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 top top टॉपचा. काँग्रेस बाकी बी पडलं, किती उगावलाय. हाला एकदम दोनदा गोल मारल्याशिवाय कुठलं जरा झाक जाती ह्याची. गोल मारावं लागेल, त्याशिवाय नाही. अं, काँग्रेसचा भीत डिपो टाकला, हा भोगा झाला. आता हे बी शाप होईन, काय अडचण नाही. आणि हे काँग्रेसचा भोगा करून टाकू, काय सुद्धा अडचण नाही. सगळ्या गोष्टीचा भोगा केला जाईन, चुरमा डायरेक्ट. आणि आपण स्टार्ट केलता आणि आपला स्टार्ट व्हिडिओ आहे अजून बी स्टार्ट. आणि आबाला यायला भरपूर टाईम आहे. आबा गोरे घेऊन येते सहा वाजता, अजून लय टाईम आहे, काय अडचण नाही. मी किती जरी दमाने गेलं तरी काय अडचण नाही. आणि आमच्या आंब्यात हो काही फट मोडलं होतं मशीननी, दिसलं का तिथे एक, इथे एक, ते तेवढं जाणं का फटा मोडला होता, त्याचा भुगा केला डायरेक्ट मशीननी. आंबा कसा आहे आपला दापकू झुपकमध्ये मस्त आहे का नाही मित्रांनो? आपली अशी मोटर, तो का ती पलीकडली पाईपलाईन आहे त्या अन्नाची, अलीकडली आमची दोन पाईपलाईन इथं, बाकीचं काय नाही. आणि मी असा रानात उभा आहे, तुम्हाला तिथं सांगतोय, बघतोय, धावतोय, सगळं विषय आहे. अं, काय चाललंय काय नाही, काय नाही, रोज आहे. Mahesh Jadhav जवळ आहे तवर रोज असणार हे विषय. मग त्याला काय बाय माणसं म्हणतात आम्हाला व्ह्यूज येत नाही तर आमचं कोण व्हिडिओज बघत नाही आणि आम्ही त्यामुळे टाकीतच नाही. नाही टाकल्यावर कोण बघणार आहे? कोणच बघू शकत नाही. आणि लगेच तुम्ही मोठं तर होऊच शकत नाही, ही मला माहिती. तुम्हाला माहिती का मला माहीत नाही. एका दिवसात मुख्यमंत्री होत नाही, तसे एका दिवसात माणूस तुम्हाला कोण ओळखतं का? पाहुण्या रावळ्यात कोण ओळखीन आणि लगेच इथं कोण ओळखाय मोकळे खरे का नाही? पाहुण्या रावळ्यात आपल्याला कोण ओळखतं का? कोण ओळखीत नाही. मग आपल्याला इथं लगेच कोण ओळखणार आहे? आणि आपलं लगेच कोण इतकं आवडीने बघणार आहे? हां, ज्यांनी सुरुवात केली चार पाच वर्ष झालं त्यांना लय आवडीने बघतात माणसं, कारण की ती त्यांना ब- रोज रोज बघून बघून त्या गोष्टीची आवड निर्माण झालेली असती. आपण लगेच उतरून आपला वाटतो मी असं मोठा व्हायला पाहिजे, लगेच मी असं फिरायला पाहिजे. अरे नसतं दादा, संयम महत्त्वाचा आहे ह्या क्षेत्रात. संयम पाहिजे, बाकीचं नाही काय. चाललंय आपलं संयमाने सगळ्या गोष्टींना. आपण संयम हायतवर संयमानेच राहणार, विषय नाही काय. आपला नाद नाही. आपण किती आ- कुठे बी असून दे, काढणार म्हणजे काढणारच. नाद करते काय मध्ये. आपण थोड्या दिवसात हजार व्हिडिओचा टप्पा पूर्ण करतोय. मला वाटतं हजार नऊशेच्या पुढे गेले काहीतरी. हजार व्हिडिओ अपलोड केल्यात आपण. नाद करायचा नाही. येऊ येऊ नाही तर नाही येऊ, पण हजार व्हिडिओ अपलोड करायला दम लागतो, सोपं नाही. पाऊस, वारा, पाणी त्याला काय नाही. पावसात व्हिडिओ वर स्लॅबवर जाऊन अपलोड केल्यात. म्हणजे इतका विचार करीत नाही मी पुढचा, पण टाकायचं सुटी देत नाही, हे लक्षात घ्या. चला, ह्या गोष्टी मी तुम्हाला रानातलं सांगितलं आणि माझ्याविषयी थोडं सांगितलं. मी व्हिडिओ एंड करतो. भेटू उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. काय सकाळ असेल ते सकाळ सांगितलं जाईल आणि आता काय मी सांगू शकत नाही सकाळचा काय विषय ते. तुम्हाला सांगितलं तसं इथं येऊ बी शकतो, नाही बी, पावसावर डिपेंड आहे. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. व्हिडिओ करतो एंड. चला.